मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी कडबा कुट्टी मशीन योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कडबा कुट्टी मशीनवर पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान मिळणार आहे. या योजनेचे नेमके फायदे काय आहेत तर चारा पटकन कुटला जातो, यामुळे वेळ व मेहनत वाचते. चारा बारीक कापल्यामुळे जनावरे पूर्ण खातात व वाया जात नाही आणि पशुसंवर्धनाला चालना मिळेल आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढतो. योजनेच्या अटी नेमक्या काय आहेत तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, किमान दोन जनावरे असणे आवश्यक आहे, वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असावे, मुंबई आणि मुंबई उपनगरातील अर्जदारांना लाभ मिळणार नाही आणि प्रथम येणाऱ्यास इथे प्राधान्य असेल. आवश्यक कागदपत्रे इथे काय लागतील तर शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, यंत्राचे कोटेशन आणि सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक आहेत. अर्ज प्रक्रिया याला कशी असेल तर कृषी विभाग कार्यालयात किंवा महा डी बी टी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करता येईल. कृषी विभागाचे अधिकारी त्याची पडताळणी करतील. मंजुरीनंतर अनुदान थेट बँक खात्यात जमा होईल. तर अशा प्रकारची ही योजना होती. ही योजना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.